नाही.
कोणा सिनियर साहेबाचा?
कानडे साहेबांचं नाही, पावरे साहेबांचं आहे. त्यांची तब्येत कशी आहे?
पावरे साहेब ॲडमिट आहेत.
अरे बापरे.
नाही नाही, सिनियर साहेबाचा असेल ना नंबर तुमच्याकडे?
मुंबई साहेब आहे.
कुंबे साहेबाचा.
नाही, कानडे साहेब.
कानडे साहेबांचं
कानडे साहेब नाहीत आता.
नाही.
आयो ते असेल.
आयो कोण आहे आता?
नाही म्हणजे असतील कानडे साहेब आयो, पण आता नाही नाही.
हा, त्यांनी ते परवा भेटले ना.
अच्छा, आता ते कानडे साहेबांना
कानडे साहेबांचा नंबर द्या ना.
कानडे साहेबांनी भेटायला बोलवले. कानडे साहेब होते ना, ते बोलले मी केस स्टडी करतो, तुम्ही या.
हां चालेल. मग कोणाचा नंबर पाहिजे तुम्हाला?
कानडे साहेबांचा.
कानडे साहेब
त्यांना एकदा बोलून विचारतो ना किती वाजता
आपण दिला होता ना परवा.
हां.
बोलतो, फोन करतो.
दिवाळी होती म्हणून आलो नाही दोन दिवस.
नाही काय हरकत नाही, मग दिवसाच्या वेळेस येत जाऊन भेटत जा. काय म्हणते, लावतो फोन, लावतो फोन लावतो, फोन लावून लगेच.
नाही, एक बार कानडे साहेबांचा फोन करा.
नंबरच नाही मला.
नाही नंबर मी देतो, फोन लावून बोल बोलतो लगेच त्यांना हे करून सांगून नंबर देतो. साहेब आज डेला होते वाटायला, कारण मी सकाळी बघितलं होतं अकरा वाजता.
होते त्यांची day day night day day night असं काहीतरी आहे प्रकरण.
हां आज
लय ऑफिसर तो बोर्ड आहे.
आता एकच पी आहेत, एक पोलीस स्टेशनला चार पी I राहतात, पण इथं पोलीस स्टेशनला आपल्या एकच पी आहे.
हां,
त्याच्यामुळं आहे ते आता त्या रुटीनमध्ये आणि दीपावलीमुळं सर्व जे आहे ते घ्या, नंबर घ्या.
उद्या डेला आहे कानडे साहेब.
Nine eight seven two
Nine four seven four nine four seven four two.
call करा, आता करायचं करा, नंतर करायचं नंतर करा.
लागलाय.
तो आला का लाल शर्टवाला?
कुठं आहे?
आला आला आतमध्ये.
आणखी कोण राहिलं? किती लोक
तो आला का? सलूनवाला पण बसलाय ना?
किती लोक बसले?
कोण कोण गेलं रे तुमच्यासोबत सलूनमध्ये मारामारी करायला? तिघजणच होते का? मग बहुतेक गाडीवर असतील ते एखाद्या वेळेस, नाही तर मग प्रवासामध्ये तर असतील, कारण माझा फोन उचलत नाही. उचलला का तुमचा फोन?
नाही, अजून नाही.
बोलून बघा साहेबाला, तुम्ही अगोदर सांगा की असं असं बोलतोय म्हणून, लगेच गोष्ट क्लिअर होईल.
अजून अजून काय अपडेट भेटला नाही. गुन्हेगार मुंबईमध्ये आहे की देशाबाहेर गेला आहे?
मी ठाणे अंमलदार आहे, <laughs> आता तक्रार घेणे माझं काम आहे. या गुन्ह्याच्या संदर्भात मला काही माहीत नाही. साहेब, सिनियर साहेब आणि संबंधित आयो जे आता ते साहेबाकडे दिलेले आहे ते आयो जो तपास करतायत.
आणि कोणतरी असेल तुमच्या अनुप
त्यांना
अरेस्ट अरेस्ट कोण करणार सर?
त्यांच्या अनुपस्थितीमध्ये.
त्या सर्व गोष्टी त्या साहेबांनाच माहिती आहे, मला काय माहिती. प्रत्येकाला कसं आहे, माझ्याकडे पाच सहा गुन्हे आहेत, मी तपास करतो. मी काय अपडेट असेल साहेबांना सांगतो, आमच्या सिनियर साहेबांना.
कारण की सगळ्या ठिकाणी एक तरी बॅकअप असतोच, म्हणजे त्यांच्या अनुपस्थितीमध्ये कोणतरी बोलायला.
साहेबच बोलतात, सिनियर साहेबच बोलतात.
नंबर कुठे आहे?
अहो, आता बघितलं गेलं ना, पावरे साहेब पाच दिवस झाले. पावरे आपण लास्ट भेटलो होतो तिकडे पावरे साहेब कभी वो ब्लॉक गिरा था शुक्रवार, एक आठवडा झाला.
त्याच्यानंतर बी भेटलेत ना तुम्हाला पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला?
पण कानडे भेटलेत नंतर.
नाही नाही, मध्यंतरी प- त्यावेळेस तपास चालू होता ना, त्यावेळेस पोलीस साहेब भेटले असतील इथं आल्यानंतर पोलीस स्टेशन.
हा, पण तेच आहे ना की अं, काम चालू आहे, हे चालू आहे, रिझल्ट कायच नाही.
कसं आहे आता स पंधरा
तुम्ही काय करा, सर्वात बेस्ट सर्वात बेस्ट सकाळी दहा अकरा वाजता साहेबांना फोन करा, सिनियर साहेबांना, आणि एक दोन तीन दोघं चौघं जण येऊन भेटून जा साहेबांना. आणि अं, दिवसाला म्हणलं तर कानडे साहेब बी अवेलेबल राहतात.
हम्म, हम्म. ठीक आहे,
तसं
तुझा नंबर कुठं ना?
बाकीचे क्वेश्चन.
थोडं तपासाचं आम्हाला सांगत पण नाहीत ना काय आहे काय गोपनीय असतं तपास थोडा काय आम्ही
आम्हाला कसं आहे, आम्हाला तर सांगत नाहीत, कारण हा गु
हॅलो.
सर
गुन्हा आता हा
हा, तुम्ही तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, पण थोडं आम्हाला पण लिमिटेशन असतं सांगायला, ते सांगत नाहीत काही गोष्टी,
हॅलो. हॅलो.
सर
आणि प्र
त्याच्यामुळे थोडं काय गैरसमज
इन्व्हेस्टिगेशन
सर, पोलीस स्टेशनला
होतो.
आता इन्व्हेस्टिगेशनचा सर विचारता पण नाही आहे, कधी अरेस्ट होणार ते विचारतात.
उलवला. कांदार हां. हां, भले भले.
पंधरा दिवस झाले.
ज्या गोष्टी आमच्याशी रिलेटेड नाही आणि आम्ही काय बोलणं बरोबर नाही,
नाही, इन्व्हेस्टिगेशनचा
म्हणजे तुम्हाला काही गैरसमज होतो आता समज
गैरसमज होतो.
नाही, इन्व्हेस्टिगेशनचा विचारता पण नाही आहे. इन अरेस्टचा काय आहे ते पंधरा दिवस झालं ना.
अरेस्टच पकडलं काय नाही तेच क्वेश्चन आहे.
दादा साहेब तुम्हाला.
इन्व्हेस्टिगेशन तुम्ही.